नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अंतरवाली सराटीचे पोप जॉन पॉल अर्थात मनोज जरांगे पाटील यांना चांगलंच फैलावर घेतलेलं आहे. जरांगेंच्या भाषेवर वडेट्टीवार यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांच्या भाषेमध्ये गुर्मी आहे अशी स्पष्ट टीका त्यांनी केलेली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला जे काही आरक्षण दिलं आहे त्याच्यावर जरांगेंनी समाधान मानावं, मराठा समाजाला याच्यापुढे गृहीत धरू नये असा सल्ला वडेट्टीवारांनी दिलेला आहे. आणि त्याचवेळी मनोज जरांगे पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशा प्रकारचे संकेत सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. मराठा आंदोलन गेले अनेक महिने सुरू आहे आणि या काळामध्ये राज्यात असा एकही नेता उठलेला नाही आहे ज्याच्या विरोधात मनोज जरांगे पाटील यांनी शिवराळ शब्दांचा प्रयोग केलेला नाही आहे. फारसं शिक्षण नाही, फारशी समज नाही, काय बोलावं त्याची पोच नाही, तरीसुद्धा पाठीशी उभे असलेल्या गर्दीमुळे हा नेता अत्यंत बेगुमान झालेला आहे. अंतरावली सराटीच्या उपोषण मंचावरून गोधडीमध्ये लोळत लोळत हा नेता विरोधात बोलणाऱ्या प्रत्येकावर शेलक्या शब्दात शाब्दिक पिचकाऱ्यांचा मारा करतोय. राज्यातल्या महायुती सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केलं, त्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जनतेला वेठीला धरण्याचे धंदे बंद केलेले नाही आहेत. बहुधा जोपर्यंत यांचा मालक यांना गप्प राहा म्हणून सांगत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील गप्प बसतील अशी कोणत्याही प्रकारची शक्यता नाही आहे. सध्या परीक्षेचा मौसम सुरू आहे आणि या परीक्षेच्या मौसमामध्ये आपल्या समर्थकांना, पाठीराख्यांना मनोज जरांगे पाटील यांनी रास्ता रोकोची हाक दिलेली आहे आणि त्याच्यावरून या नेत्याची एकूण समज काय, याचा वकूब किती हे जनतेच्याही लक्षात आलेलं आहे. जनतेने या रास्ता रोकोवर जबरदस्त टीका केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी या रास्ता रोकोसाठी वेळापत्रक जाहीर केलं, पुन्हा आपली समज दाखवली. सुरुवातीला विरोधी पक्षांना असं वाटत होतं की मनोज जरांगे पाटील यांचं हे जे आंदोलन आहे ते राज्य सरकारला पेचात पकडण्यासाठी उपयुक्त आहे, त्याच्यामुळे विरोधी पक्षांनी मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन केलं, त्यांचं कौतुक केलं. परंतु आता विरोधी पक्षाचे नेते सुद्धा जरांगे पाटील यांच्यावर उखडलेले आहेत. विजय वडेट्टीवार यांनी जरांगेंचा चोख शब्दामध्ये समाचार घेऊन हे सिद्ध केलेलं आहे. विजय वडेट्टीवारांनी अंतरावली सराटीच्या गोधडीवाले बाबा अर्थात पोप जॉन पॉल यांची गुर्मी काढलेली आहे, त्यांच्या भाषेवर आक्षेप घेतलेला आहे आणि त्याच्यापुढे त्यांनी जे विधान केलेलं आहे ते अनेकांना पेचात टाकणार आहे. जरांगे पाटलांचा लवकरच हार्दिक पटेल होईल अशा प्रकारे विजय वडेट्टीवार म्हणालेले आहेत. आता जरांगे पाटलांचा हार्दिक पटेल होईल म्हणजे नेमकं काय होईल हे समजण्यासाठी आधी हार्दिक पटेल ही काय चीज आहे हे समजून घेण्याची गरज आहे. हार्दिक पटेल हा गुजरातचा युवा नेता, पाटीदार आंदोलनाची त्याने गुजरातमध्ये लाट निर्माण केली आणि या लाटेवर स्वार होऊन हार्दिक पटेल गुजरातचा सगळ्यात प्रभावशाली युवा नेता बनला. त्याच्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या काळामध्ये त्याची एक सेक्स सीडी प्रचंड व्हायरल झाली.
हार्दिक पटेलच्या समर्थकांनी भाजपवर आरोप केला की भाजपने ही सेक्स सीडी व्हायरल केलेली आहे, भाजपने ही सेक्स सीडी काढलेली आहे आणि त्याच्या समर्थकांना पेचात टाकत एक दिवस हार्दिक पटेलने भाजपमध्ये प्रवेश केला. आज हा हार्दिक पटेल भाजपचा आमदार आहे. जरांगे पाटील आणि हार्दिक पटेल यांच्यामध्ये निश्चितपणे काही साम्यस्थळ आहेत. हार्दिक पटेल पाटीदार आंदोलनावर स्वार झाला आणि गुजरातमध्ये नेता म्हणून प्रस्थापित झाला. जरांगे पाटील मराठा आंदोलनावर स्वार झाले आणि आज महाराष्ट्रामध्ये एक प्रभावशाली व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. हार्दिक पटेलने एकेकाळी भाजपच्या सरकारला हादरे दिले होते. जरांगे पाटील यांनी महायुती सरकारला हादरे दिलेले आहेत. हार्दिक पटेल नावाची लाट एकेकाळी गुजरातमध्ये होती. तशी लाट काही काळापूर्वी मनोज जरांगे पाटलांची निर्माण झाली होती. परंतु जेव्हा विजय वडेट्टीवार असं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांचं हार्दिक पटेल होईल, तेव्हा त्यांना कोणता हार्दिक पटेल अपेक्षित आहे हे मात्र कळायला मार्ग नाही आहे. तो हार्दिक पटेल ज्याच्यामुळे गुजरातमध्ये पाटीदार आंदोलनाची एक लाट निर्माण झालेली, की तो हार्दिक पटेल ज्याने काँग्रेसमध्ये प्रवेश केला, की तो हार्दिक पटेल ज्याची सेक्स सीडी व्हायरल झाली होती, की तो हार्दिक पटेल ज्याने भाजपमध्ये प्रवेश केला आणि अखेर तो आमदार झाला. मनोज जरांगे पाटलांचा हार्दिक पटेल होईल या वाक्याची म्हणूनच टोटल लागत नाहीये. वडेट्टीवारांना नेमकं म्हणायचं आहे काय हेच जनतेच्या लक्षात येत नाहीये. जरांगे आधीच वैतागले आहेत. एकतर त्या बारसकर बुवांनी यांचं चांगलंच वस्त्रहरण केलं आणि त्यात Wankhede बाई ज्या मराठा आंदोलनामध्ये सामील होत्या त्यांनी जरांगे पाटलांची चांगलीच खरडपट्टी काढली आणि त्याच्यामुळे जरांगेंना सुद्धा आता चेव आलेला आहे, कारण आता विजय वडेट्टीवार त्यांच्या विरोधात मैदानात उतरलेले आहेत. जरांगेंचं एक वैशिष्ट्य आहे की जरांगे हे अंतरावली सराटीचे पोप जॉन पॉल असल्यामुळे ते कुणाचाच मुलाहिजा राखत नाहीत. प्रत्येकाचा उल्लेख म्हणजे मुख्यमंत्र्यापासून ते विरोधी पक्ष नेत्यापर्यंत सगळ्यांचा उल्लेख ते एकेरी शब्दात करतात. जरांगे पाटलांनी विजय वडेट्टीवार यांना सुद्धा त्याच शब्दात दम दिलेला आहे, तू नीट राहा. म्हणजे हे विरोधी पक्षाला म्हणतायत बरं का, तू नीट राहा, राहुल गांधींनी तुला हे बोलायला सांगितलं आहे का? जरांगे बहुधा भुजबळांनी सांगितल्याप्रमाणे गोधडीच्या आतून सर्व चॅनलच्या बातम्या ऐकत असतात आणि कोणत्या कोणत्या चॅनलवर कोण कोण आपल्या विरोधात बोलतंय यानुसार ठरवून ते आपल्या विरोधात बोलणाऱ्याचा समाचार घेत असतात आणि समाचार घेण्यापुरतं ते गोधडीतून थोडंसं डोकं बाहेर काढतात. जरांगे पाटलांनी गेल्या काही महिन्यामध्ये आपल्या मर्यादांचा वारंवार भंग केला. देशाच्या पंतप्रधानांना ते दम भरतात की महाराष्ट्रात फिरू देणार नाही. या घटनेने चालणाऱ्या देशामध्ये जरांगे पाटील आवाज देतात की निवडणुका होऊ देणार नाहीत. त्यामुळे जरांगेंना कोणीतरी दम भरण्याची गरज आहे आणि तोही एकेरी आवाजात की विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळलास आणि महाराष्ट्रामध्ये जर अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार. मराठा समाजसुद्धा जरांगे पाटलांचा उर्मटपणा फार काळ सहन करेल अशातला भाग नाही, कारण मराठा समाज हा मुळात संयमी आणि विचारी आहे. मराठा समाजाला महायुती सरकारने आरक्षण दिलेलं आहे आणि मराठा समाजाचा सरकारवर पूर्णपणे विश्वास आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात त्याप्रमाणे जरांगे पाटलांचा हार्दिक पटेल होण्याची शक्यता अजिबातच नाही, कारण हार्दिक पटेल हे आमदार झालेले आहेत.
जरांगे पाटलांचा राकेश टिकैत होण्याची शक्यता आहे. ना घर का ना घाटका, म्हणजे ना धड किसान नेता ना धड राजकीय नेता. उठसूट सगळ्यांना दम देणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या उर्मटपणाबद्दल, त्यांच्यातल्या गुर्मीबद्दल, त्यांच्या शिवराळपणाबद्दल आणि समज नसलेल्या त्यांच्या वक्तव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे प्रतिक्रियांमधून व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.